नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला बघूया आपण आपल्या मार्केटचं अपडेट काय आहे. आपण जर बघितलं आज निफ्टीमध्ये पुन्हा एकदा रेड साइड मुवमेंट झालेली आहे, डाऊन साइड मुवमेंट झालेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला मार्केट डाऊन जाताना पाहायला मिळालेलं आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं लेवल्स, त्यानुसार मार्केटने आज डाऊन साइडला मुवमेंट दिलेली आहे. ओपनिंग पासून जर आपण बघितलं तर कालच्या सपोर्ट जवळच पहिलीच पंधरा मिनिटाची कॅन्डल ही झालेली आहे डाऊन साइडला. त्याच्यानंतर त्याचा लो ब्रेक झाल्यावर मार्केट जे आहे पूर्णतः आज डाऊन गेलं आणि थोडंसं मार्केट साईडवेज मध्ये होतं. ठीक आहे, कालची मुवमेंट ही आजच्या पेक्षा थोडी ठीक होती. आज मार्केट साईडवेज करत करत डाऊन साईडला गेलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण निफ्टीच्या लेवल्स पाहिल्या, जसं खालच्या ज्या लेवल्स आहेत, आता लवकरच निफ्टी जो आहे तो त्याच्या सपोर्टला येऊन त्यानंतर निफ्टीमध्ये अप ट्रेंडला सुरुवात होऊ शकते. लवकर म्हणजे लवकरच ते दिवस आपल्याला पाहायला मिळू शकतात. ठीक आहे, त्यासाठी सगळेजण रेडी राहा मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, जेणेकरून आपण आपल्याला योग्य लेवलला मार्केट मिळेल ज्याचा आपण यूज करू शकतो स्टॉकमध्ये, चांगल्या स्टॉकमध्ये डिस्काउंटमध्ये बाय करण्यासाठी. ठीक आहे, सो त्यासाठी सगळ्यांनी रेडी राहायचंय आणि काही दिवसातच मार्केट आपल्याला सपोर्टला दिसेल आणि त्यानंतर त्याच्यात आपल्याला एक कंटिन्युटी अप ट्रेंडची मिळू शकते. ठीक आहे, सध्या दोन चार दिवस आपल्याला थोडा वेट करायचंय, जोपर्यंत मार्केट या लेवलला येत नाही तोपर्यंत, त्याच्यानंतर मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. बघूया काय होतं येणाऱ्या दिवसामध्ये. उद्या इंट्राडे साठी एकदा लेवल बघूया. तर आजचा जो लो आहे तेवीस हजार पाचशे तीस, म्हणजे तेवीस तेवीस हजार पाचशे ही जर लेवल ब्रेक झाली पुन्हा एकदा डाऊन साईड मिळू शकते. आणि निफ्टीला मेन सपोर्ट आहे तेवीस हजार तीनशे तीस ते तीनशे पन्नासचा. सो इथून दोनशे पॉईंट अजून डाऊन साईडला यायला मार्केटला आहे. ठीक आहे, सो हे निफ्टीचे डाऊन साईड लेवल झाली. अप साईडला बघितलं तर मग लाईव्ह मार्केटमध्ये कसं काम करेल त्यानुसार आपल्याला अपसाईड मुवमेंट दिसेल. तर एकदा बघूया आपण बँक निफ्टीला. बँक निफ्टीत आज जोरदार मुवमेंट झालेली आहे. आपण जर याला डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर बघा, आणि त्याच्यानंतर आजचा आजची लास्ट वीकली एक्सपायरी बँक निफ्टीची होती. आता पुढच्या एक्सपायरी पासून बँक निफ्टीमध्ये आता फक्त आणि फक्त मंथली एक्सपायरी असेल, राईट. सो त्यामुळे बँक निफ्टीला जर आपण पाहिलं तर इथे बघा बँक निफ्टीला चांगली मुवमेंट झाली. नेक्स्ट बँक निफ्टीचा सपोर्ट आहे इथे. सो निफ्टी खाली आला तर बँक निफ्टीला एकोणपन्नास हजार सहाशे साठच्या जवळ सपोर्ट आहे, जो की जवळच आहे, तीनशे ते चारशे पॉईंट डाऊन आल्यानंतर सपोर्ट आहे. सो इथून बँक निफ्टी सपोर्ट घेऊ शकतो. ठीक आहे, तर त्यानुसार बँक निफ्टीला हा जवळ सपोर्ट आहे, त्यानुसार आपण काम करू शकतो. सो आजचा लो ब्रेक झाला तर या सपोर्टकडे मार्केट येण्याचा प्रयत्न करू शकते. ठीक आहे, सो यामध्ये बघा बँक निफ्टीच्या लेवल झाल्या. आपण कालचा स्टॉक डिस्कस केला होता हायकल लिमिटेड, याच्यात आज ब्रेकआउट झाला. पहिल्या याच्यामध्येच पहिल्याच पंधरा वीस मिनिटांमध्ये आपण जर बघितलं बघा, पहिल्या पाच मिनिटाचे कॅन्डल जो ब्रेकआउट लेवल होती तीनशे ब्याण्णव त्याच्यावर क्लोज झाली आणि त्यानंतर चारशे रुपयापासून चारशे पंधरा हा शेअर गेला. ज्यांनी इंट्राडे मध्ये ह्या स्टॉकला वॉचलिस्ट मध्ये ठेवलं होतं त्यांना I hope याच्यामध्ये फायदा झालेला असेल, पण थोडी मुवमेंट फास्ट झाली स्विंग ट्रेडरसाठी, है ना. आणि त्यानंतर इथे मार्केट सस्टेनही झालं नाहीये, हा स्टॉक सस्टेनही नाही झाला, डेलीमध्ये पण सस्टेन नाही झाला. सो त्यामुळे या स्टॉकमध्ये पुन्हा एकदा आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळू शकते. फक्त सध्या निफ्टीमुळे आणि मार्केटमुळे ह्या स्टॉकमध्ये सस्टेन वर होत नाहीये, ठीक आहे. कारण शेवटी क्लोजिंग बघितलं तर ती ब्रेकआउटच्या खालीच आहे, अजून ब्रेकआउट क्लिअर नाहीये. तर पुन्हा एकदा याच्यात आपण इंट्राडे साठी सुद्धा वॉच ठेवू शकता हायकलला, ओके. त्या आणि हायकल सोबत निफ्टी बँक निफ्टी कडे पण आपण बघू शकतोय. सो आजच्या लेवल्स कशा वाटल्या नक्की कमेंट करा. कालचा व्हिडिओ मध्ये आपण आजच्या लेवल डिस्कस केल्या होत्या, उद्या बघूया काय होतं. आणि बाकी शुक्रवारी तर मार्केटला सुट्टी आहे, ठीक आहे. आणि जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल जॉईन करा. सध्या काही दिवस आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो थोडा बंद आहे, ठीक आहे, थोडा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम आल्यामुळे. सो त्यासाठी तुम्ही अजूनही फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमचे अपडेट मिस होणार नाहीत आणि याच्यावर तुम्हाला शेअर मार्केटचे अपडेट्स तुम्हाला मिळून जातील. आज हायकलचं अपडेट दिलं होतं, त्यानुसार याच्यात मुवमेंट झालेली आहे. सो असे अपडेट पाहिजे असतील आणि ज्यांना कुणाला जर शेअर मार्केट क्लास शिकायचं असेल या वर्षामध्ये शिकून घ्या, जेणेकरून पुढच्या वर्षामध्ये आपण चांगल्या प्रकारे अर्निंग शेअर मार्केटच्या ट्रेडिंग मधून करू शकतो. हे हे जे वर्ष आहे दोन हजार चोवीस यामध्ये खूप न्यूजमुळे मार्केटमध्ये जास्त व्हॉलॅटिलिटी होती, मार्केट अप डाऊन खूप जास्त प्रमाणात राहिलेलं आहे. आतापर्यंत सगळ्यात भयानक मार्केट इथे होतं, ठीक आहे. त्यामुळे पुढचं वर्ष चांगलं असणार आहे, त्यासाठी आताच शेअर मार्केट बेसिक पासून शिकून घ्या. आणि जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर व्हॉट्सअप करा, टेलिग्रामला जॉईन करा आधी. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला फ्री शिकायचंय तर आपल्या टेल आपल्या युट्यूबवर या आणि प्लेलिस्ट बघून तुम्ही फ्रीमध्ये पण शिकू शकता, ठीक आहे मित्रांनो. सो लवकर या एक दोन महिन्यात शिकून घेतला तर पुढच्या ह्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे ट्रेडिंग करून एक अर्निंगचा सोर्स आपण बनवू शकतो. सो भेटूया आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.